नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी. जादूटोणा विरोधी कायदा व अंधश्रद्धा निर्मूलनावर मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. मलकापूर, आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आज दुपारी 11 ते 12:40 मिनिट या वेळेत जादूटोणा विरोधी कायदा व अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावर मार्गदर्शनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री श्रीकृष्ण शालिग्राम धोटे, संस्थापक अध्यक्ष, श्री संत गाडगेबाबा विचार प्रबोधन बहुउद्देशीय संस्था, अमरावती यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमात श्री धोटे यांनी महाराष्ट्र जादूटोणा आणि अघोरी प्रथा यांविरुद्ध कायदा 2013 याची सविस्तर माहिती दिली. तसेच त्यांनी विविध अंधश्रद्धांवर आधारित प्रथांचे प्रात्यक्षिक करून दाखवत त्यामागील फसवणूक स्पष्ट केली. अंधश्रद्धेमुळे समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी, शोषण व फसवणूक यावर सखोल प्रकाश टाकण्यात आला. कार्यक्रमास मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, हद्दीतील पोलीस पाटील, पोलीस मित्र तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून जनतेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याचा तसेच अंधश्रद्धेविरुद्ध जनजागृती घडविण्याचा प्रयत्न करण्यात आला. पोलीस विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
पाणी आपलं गंगेचं. ओलं करा. करा ओलं. अपशकुन झाला, कुंकू काळं झालं, दाखवा सरांना. असं दाखवा, हात दाखवा सरांना. असा हात करा. हां, समोर असं, असं हात करा ते असं, असं. आणि डोक्याला लावता का ते?
नाही, नाही.
ठीक आहे, सरांना दाखवा, एक मला दाखवा. हां. का? तर तुमच्या मुलांना ऐकतात का? हां? ऐकतील का हो? करू नका म्हटलं तर. बटन त्यांचं आपल्या हातात आहे. बटनाचा वापर करावा लागते. कोणतं बटन आहे? समजा उदाहरणार्थ आज तुमच्या इथं गावात कार्यक्रम झाला पुण्यतिथी जयंतीचा धार्मिक, त्या कार्यक्रमामध्ये दारूचा, डीजेचा वापर जास्त झाला. दुसऱ्या दिवसापासून ग्रामीण भागात पाच पाच सात सात लोक बसतात, टपारे मारा.
सांगा, थोडा कुंकू टाकलो असतं, रक्त दिसलं असतं, किती खरं वाटते? वाटते का नाही खरं? आर्मी यांच्या डाव्या डोळ्यात टाकतो. कार्यक्रमाची पद्धत आहे. कार्यक्रम झाल्यानंतर कोणी एका माणसाला बोलावतो, डावा डोळा फुटका करून चालला जातो.
चल.
तुमचा नंबर आहे.
हो.
टाकू काय?
हा, टाका, टाका.
बिंदास?
हो, बिंदास.
असं काही नाही, तुमच्या कोणी जवळचं असेल ना, डोळा फुटका करायला त्यांना इथं बोलावा.
बिंदास टाका, काही विषय नाही.
तुमच्या डोळ्यात टाकून देऊ?
हा, टाकून द्या.
बिंदास?
हा, बिंदास टाका.
बरं, हा आता तुमच्या डोळ्यात टाकू की माझ्या जिभेत टाकू?
<laughs> तुम्हाला वाटेल ते.
अरे बरं. चल, अग्निदेवता प्रसन्न. या ठिकाणी तुझे भक्त बसलेले आहेत आणि आपला होम पेटणं सुरू होणार आहे. तर अग्निदेवता प्रसन्न. मी 12 वर्ष तप केलेलं आहे. अन्न खाल्लंच नाही, जेवणही केलं नाही आणि अग्निदेवता प्रसन्न झालेली आहे. चला, नमस्कार करा, देवाचं काम आहे. आणि हे गंगेचं पाणी. आंब्यावर चिचीवर दिसते. आता पहा, हे भूताची जी कल्पना आहे, आपलं शरीर आहे 30% आहारावर अवलंबून आहे, 70% विचारावर अवलंबून आहे. म्हणजे आपलं जे शरीर आहे मेंदूच्या विचारानं चालते, पण आपल्या डोक्यामध्ये विचार कोणता स्वीकारला पाहिजे हे आपलं कर्तव्य आहे. जर तुमच्यामध्ये डोक्यात जा विचार करा, कोणाला भूत मशानामध्ये दिसते, मशानामध्ये एक तरी माणूस मेला काय? मेलेला माणूस घेऊन जातो. मशानात भूत दिसायला पाहिजे काय? पण आपल्या डोक्यात भरलाय ना. बरं, भूताच्या बाबतीत भूत कोण्या माणसाचं होते? अपघाती मेला, खून झाला, अशा माणसाचं भूत होते. समजा मी एखाद्या माणसाचा खून केला, मेला, त्यानं बदला कोणा घेतला पाहिजे? जो खून करते त्याला भूत लागत नाही. जो घरात झोपते, मांजरले देते, त्याला भूत लागते. तुम्ही सांगा, भूत कुठं आहे? अशाच भूताच्या बाबतीत बाकी इतर कल्पना असतात. जे जे तुम्ही डोक्यामध्ये स्वीकारता, तसं तसं आपलं शरीर बदलते. उदाहरणार्थ, आता या ठिकाणी बसलेले आहेत आणि माझ्यासारखा आला, त्यांच्यासोबत एकदम खालच्या शब्दात बोललो मी त्याइले, राग त्याले संध्याकाळी येते का दुपारी येते? कधी येते राग? कधी येते? किती वेळ लागते राग यायले? एक वेळ, एका सेकंदात. म्हणजे एका सेकंदात आपलं किती शरीर बदलते. म्हणून हे बाबा लोक जे सांगतात का नाही, भीती निर्माण, तर आपला मेंदू म्हणून त्यांचा अभ्यास नसते, ते सांगतात. आणि टोचल्यानंतर काय होते मग, ते गावात कंडक्टर असतातच, हिनं करणी केली काय, तिनं करणी केली काय, आणि एखाद्या बाईच्या नावानं गळावर आला, झाला सत्यानाश, नाही काय? आता सांगा नाव, आपलं सगळं निघते हिरो हिरोईनच्या नावानं. सांगा, सांगा ना.
श्रीदेवी.
श्रीदेवी. अजून काही?
अरे, नवीन घ्या ना, कॅटरीना कैफ.
हे कॅटरीना काचेरावून सुगंध निघाला. हा? गळा गलत आणला इकडं, गळा बदला लागते. याचा गळा आहे ना, डीप नाही आहे, बारीक पाहिजे गळा, त्याच्यामुळे असं हे होऊन जाईल.
डीप नाही.
कारण ते हे असं असं असते, सुगंध वगैरे काही नसते. आणि जर एखाद्या पैकी नाव निघाला घरात सत्याना.
ठेवायला पाहिजे, परंतु अंधश्रद्धा ठेवायला नाही पाहिजे, हे आज आपल्याला शिकायला भेटलेलं आहे. तरी सरांनी केलेल्या अमूल्य मार्गदर्शनाबद्दल मी पोलीस स्टेशन मलकापूर ग्रामीण व सर्व पोलीस पाटील यांच्यातर्फे मी ते आभारी आहे. तसेच त्यांनी वेळेतला वेळ देऊन इथे हजर झाले व आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच सरांनी चांगल्या प्रकारे एकदम कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच सर्वजण वेळेतला वेळ काढून आपण हजर राहिला त्याबद्दल सुद्धा तुमचा आभारी आहे. तरी सदरचा कार्यक्रम माननीय सरांच्या आदेशाने संपला असं जाहीर.
आणि ज्यांना जेवढं शक्य होईल फुलं, फुलाची पाकळी तुमच्या इच्छेनं, स्वइच्छेनं जे असेल ते देऊ शकता.